रात्री झोपताना हे विचार मनात आणा आणि पहा जादू. थांबा. झोपण्याआधी जर तुम्ही हे विचार मनात आणले तर तुमच्या आयुष्यात जादू घडेल. रोज रात्री झोपताना आपल्या मेंदूत खूप विचार चालू असतात, पण आपण योग्य विचार करतो का? जर मनशांती, सकारात्मकता आणि चांगले भविष्य हवे असेल तर झोपण्याआधी या विचारांचा सराव करा आणि पहा कसे जीवन बदलते. खूप लोक रात्री झोपण्याआधी नकारात्मक विचार करत असतात. दिवसभरात काय चुकलं, कोणती समस्या आहे, उद्याचा तणाव, भूतकाळातील आठवणी, या सगळ्यांमुळे झोपण्याआधी मन अस्वस्थ होते. अशा विचारांमुळे झोप खराब होते आणि आपला आत्मविश्वासही कमी होतो. पण या उलट जर आपण रात्री झोपताना सकारात्मक विचार केला तर आपलं संपूर्ण जीवन दृष्टिकोन बदलू शकतो. झोपण्याआधी तुम्ही दिवसातल्या चांगल्या गोष्टी आठवा. आज तुम्हाला काय आनंद दिला, कोणत्या गोष्टीबद्दल तुम्ही आभारी आहात, हे स्वतःला आठवून बघा. कृतज्ञता ही खूप मोठी शक्ती आहे. जितके तुम्ही चांगल्या गोष्टीबद्दल विचार कराल तितकं तुमचं मन सकारात्मक राहील आणि झोपही शांत लागेल. रात्री झोपण्याआधी मनात सकारात्मक वाक्य म्हणा. मी सक्षम आहे, माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत आहेत, मी शांत आणि आनंदी आहे. अशा वाक्यामुळे तुमच्या जीवनशक्तीवर प्रभाव पडतो आणि तुमचा आत्मविश्वासही वाढतो. या विचारांचा सराव केल्यास तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल जाणवतील. झोपण्याआधी तुमच्या स्वप्नांची कल्पना करा. तुम्हाला काय मिळवायचं आहे, तुम्ही कसे यशस्वी होता आहात, तुमच्या आयुष्यात आनंद घेत आहात, ही चित्र तुमच्या मनात आणा. मेंदूला जसं वाटतं तसं तो घडवायला लागतो. त्यामुळे झोपण्याआधी तुमच्या यशाची आणि आनंदाची स्पष्ट कल्पना करा आणि पहा जादू. शेवटी डोळे मिटा आणि स्वतःला सुंदर शांत ठिकाणी कल्पना करा. तुम्ही एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी आहात, समुद्राच्या लाटा ऐकत आहात, डोंगरात शुद्ध हवेचा आनंद घेत आहात. हे विचार मनात आणल्यास तुमचं मन शांत होईल आणि झोप उत्तम लागेल. मित्रांनो, झोपण्याआधीचे विचार तुमच्या आयुष्याला आकार देतात. जर तुम्ही रोज हे विचार मनात आणले
तर तुम्हाला जादू अनुभवायला मिळेल. कधीपासून सुरुवात करताय कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.